पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये.
राज्यातील शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार, आज मिळणार की उद्या मिळणार असा प्रश्न होता. मात्र आता डायरेक्ट बँक खात्यामध्ये टोटल रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकरी बांधवांना चांगला दिलासा मिळतो. या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये मंजूर झाले. आता वाटपाला सुरुवात होणार असून काही तासातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. मात्र एवढंच नसून शेतकऱ्यांना अजून एक दिलासा मिळणार आहे, तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हे या सर्व योजनेचे पैसे तर मिळतील, मात्र आता पीक विमा तसेच नुकसान भरपाई आणि अनुदानाचे दहा हजार रुपये देखील सरकारने मंजूर केलेले आहेत. ज्यांना पीएम किसानचा हप्ता मिळत असतो अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांचं अनुदान पण मिळणार आहे व इतर शेतकऱ्यांना पण हे अनुदान सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट आता वाटप केलं जाणार आहे व पीक विम्याचे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. मात्र आता हे सर्व पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्हाला सरकारने सांगितलेली दो, दोन कामे करावी लागणार आहेत. मग सर्व कामे केली तर तुम्हाला पैसे भेटतील. मग आता काय महत्त्वाचे अपडेट आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार, तसेच आता पीएम किसान योजनेचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, अनुदानाचे दहा हजार रुपये कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहेत, सर्व माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजना या सर्व काही बातम्या बघायला मिळतील. तर चला लगेच जाणून घेऊयात. तर बघा, अखेर शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम सरकारच्या माध्यमातून येणार आहे. आता आपण यामध्ये चार अशा महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. पहिली बातमी आपल्याला बघायची आहे ती पीक विमा योजनेची, कारण आता पीक विम्याबाबत देखील मोठा निर्णय झालेला आहे. सर्वात आधी बातमी पीक विमा व जे अनुदान दहा हजार रुपयाचं भेटणार आहे त्याबाबत माहिती देतो. कारण ज्यांना पीएम किसानचा हप्ता भेटतो त्यांना आता दहा हजार रुपयांचे अनुदान पण शंभर टक्के भेटेल. मात्र त्या शेतकऱ्यांनी फक्त सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता पूर्ण करावी लागतील. जर तुम्ही दोन कामे पूर्ण केले तर तुमचं नाव या यादीमध्ये येईल व तुम्हाला पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळतील व अनुदानाचे दहा हजार रुपये आणि पीक विमा नुकसान भरपाईचे सतरा ते अठरा हजार रुपये शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहेत. पण जर तुम्ही ही कामे केली नाहीत तर तुमचं नाव यादीतून काढलं जाणार असून पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत, अनुदानाचे पण भेटणार नाहीत व पीएम किसानचा हप्ता देखील एखाद्या वेळेस तुमच्या बँक खात्यात येणं थांबवू शकतो. त्यामुळे आता हे सर्व पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे प्रत्येक शेतकऱ्याला आता करायची आहेत. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत आता त्याबाबतची देखील सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आपण काय करूया, सर्वात आधी नेमके पैसे सरकारच्या माध्यमातून किती जिल्ह्यात वाटप सुरू होत आहेत ते तुम्हाला सांगतो, कारण आता तेरा जिल्ह्यांमध्ये तसेच शहाऐंशी तालुक्यामध्ये पूर्ण पैसे सरकार आता सर्वात आधी वाटप करणार आहे. जर या तेरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील व अनुदानाचे दहा हजार रुपये येतील आणि त्यातली त्यात पीएम किसान योजनेचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. तर चला आता सर्व काही माहिती आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता सर्वात आधी आपण काय करूयात, अनुदानाचे दहा हजार रुपये मिळणारे कोणत्या जिल्ह्यात, पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे ती आपण बातमी बघूयात. त्यानंतर लगेच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये कोणाला मिळाले आहेत व कोणाला मिळणार नाहीत व पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे ती देखील तुम्हाला माहिती पुढे देणार आहे. त्यासाठी फक्त आता थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघा आता सरकारच्या माध्यमातून महत्वाकांक्षी पूर्णपणे निर्णय जाहीर झालेले शेतकरी तर खुश झालेलेच आहेत, कारण शेतकऱ्यांना एक चांगला फायदा नक्कीच होतानाचं चित्र स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी बघा सरकारने काय सांगितलं आहे, सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी आता आम्ही मोठा निर्णय घेतला, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय आम्ही जाहीर करत आहोत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं व आता शेतकरी खुश झाले आहेत आणि पीएम किसान, नमो शेतकरी व पीक विम्याबाबत तीन मोठे निर्णय आम्ही मंत्रिमंडळामध्ये मंजूर केलेले आहेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं व अनुदानाचे दहा हजार रुपये पण शेतकऱ्यांसाठी आम्ही मंजूर केलेले असून प्रति शेतकरी दहा हजार रुपये म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती दहा हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे व हे पैसे आता पूर्णपणे तेरा जिल्ह्यामध्ये आम्ही डायरेक्ट आता टाकण्यास सुरुवात करत आहोत व ज्यांना दहा हजार रुपये अनुदानाचे मिळतील त्यांना पीक विमा पण मिळणार आहे व ज्यांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळतील त्यांना नुकसान भरपाईचे पण पूर्ण पैसे मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही असं सरकारने सांगितलंय. जर तुम्ही सरकारने सांगितलेली दोन कामे जर केली तर मग सर्वच योजनांचे पैसे मिळतील व सर्व योजनांच्या यादीमध्ये सर्वात आधी तुमचं नाव पण येऊ शकतं. मग आता सर्व योजनांचे तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे करावी असं मुख्यमंत्री म्हटलेले आहेत. मग आता नेमके कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती आपण सांगणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे टाकण्यास सुरुवात होत आहे, वाटप करण्यास सुरुवात होत आहे अशा जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आपण बघूयात. तर बघा या ठिकाणी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला तर दिसतच आहे, त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो शेतकरी बांधवांना चिंता करण्याची आता गरज पडणार नाही, कारण तसा मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. तर चला आता पीक विमा वाटप होणारे, नुकसान भरपाई वाटप होणारे व पीएम किसान योजनेचा हप्ता वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघा यामध्ये आता जिल्ह्यांची यादी आलेली असून पहिला जिल्हा तालुका या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर आता पीएम किसानचे पैसे तर जमा होत आहेत, त्यामुळे काळजी करू नका, आता काही तासातच पूर्ण पैसे जमा होणार आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे. यामध्ये बघू शकता आता जिल्हे तालुके सर्व माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. तर यामध्ये पहिला तालुका जिल्हा पण जाहीर झालेला आहे. तर बघा आता यामध्ये पहिला जिल्हा पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, त्यांना पण दिलासा सरकार देणार आहे व आता या ठिकाणी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तर जमा होतील, मात्र नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर मिळेल आणि अनुदानाचे दहा हजार रुपये वाटप सुरू केलेलं आहे. ज्यांना मिळाले नसतील त्यांना पुढच्या दोन ते तीन दिवसात पूर्ण मिळून जातील. आजपासून पूर्ण वाटप आपल्याला बघायला मिळत आहे. यादीमध्ये पुणे जिल्ह्याचं नाव असल्यामुळे प्रत्येक शेतकरी आता खुश झालेले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळतो. यानंतर तालुका शिरूर तालुका, जर तुम्ही शिरूर तालुक्यातील राहणारे असाल तर या ठिकाणी देखील आता पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहे. शिरूर तालुक्यामध्ये दहा हजार रुपयांचं अनुदान जे आहे ते सरकारने आता मंजूर केलेलं आहे. दहा हजार रुपयांचं अनुदान डायरेक्ट जमा होईल असं स्पष्टपणे म्हणणं सरकारचं आहे. म्हणजेच हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी देखील बातमी आपण बोलू शकतो. यानंतरचा तालुका इंदापूर तालुका, इंदापूर तालुक्यात देखील बरेच शेतकरी आहेत व त्यांना देखील आता अनुदानाचे दहा हजार रुपये मंजूर केलेले आहेत. या ठिकाणी नुकसान भरपाईची वाटप झाले असून राहिलेल्यांना आता नुकसान भरपाई मिळेल, मात्र आता अनुदान शंभर टक्के मिळणार आहे व आता पीएम किसान योजनेचा हप्ता देखील पूर्णपणे या ठिकाणी जमा होऊन जाईल. ते तर काही काळजी करण्याची कारण नाहीये, पूर्ण पैसे या ठिकाणी तर येणारच आहेत, कारण ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतरचा तालुका पुरंदर तालुका, या ठिकाणी पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर जुन्नर तालुका, या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. त्यानंतर आंबेगाव तालुका, या ठिकाणी सर्व योजनांचे पैसे मिळतील. शेतकरी मित्रांना कसलीच काळजी चिंता जास्त काही करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतरचा तालुका खेड तालुका बघायला मिळत आहे. खेड तालुक्यातील पण सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमवणार आहेत. फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पण तुम्हाला समजेल. कारण की ज्यांच्या तालुक्याचं नाव असेल, ज्यांच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये असेल त्यांनाच पैसे सरकार आता देणार आहे. मग ज्या जिल्ह्यामध्ये तालुक्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे त्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवत आहे. या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा, आपल्या जिल्ह्याचं नाव यामध्ये आहे का नाही ते देखील तुम्हाला नक्की समजून जाईल. तर चला आता पुढच्या देखील यादी आपण बघूयात. तर बघा आता पुढील यादी देखील आलेली असून त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती देखील आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी बघा सर्वात आधी पैसे येणार आहेत. आता पीक विम्याचे बारा हजार रुपये पासूनची रक्कम एकवीस ते बावीस हजार रुपयांपर्यंत, तसेच रब्बी अनुदान दहा हजार रुपये फिक्स केलेला आहे व पुढील टप्पा आता वाटप सुरू होत असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये आम्ही पूर्ण शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतलाय असं फडणवीसांनी सांगितलं आहे. त्यामुळे काळजी कोणीच करू नका, पैसे आता पूर्णपणे येणारच आहेत. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की हा हप्ता एकाच वेळेस आता देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे व मोदीजींच्या हस्ते डायरेक्ट शेतकऱ्यांना पैसे देणार आहेत. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर मोदी सरकारचा मोठा निर्णय झालेला असून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे शेतकऱ्यांना पैसे वाटप केले जाणार आहेत. म्हणजे एका क्लिकवरती तिकडून क्लिक केलं की इकडे काही मिनिटांमध्ये शेतकऱ्यांच्या बँकेत पैसे जमा होतील. मात्र जर ही सरकारने सांगितलेली दोन कामे केली नाही तर पैसे भेटणार नाहीत. मग पीक विम्याचे पण भेटणार नाहीत अनुदान भेटणार नाही, नुकसान भरपाई भेटणार नाही व पीएम किसानचा हप्ता पण भेटायचा नाही. मग आता कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढच्या एका मिनिटात सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला अजून सरकारचं काय म्हणणं आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे ती देखील यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता एकंदरीत जर विचार केला तर त्यामुळे सर्वसाधारणपणे असा कोणताही एक विशिष्ट जिल्हा राज्य आता नसतं. म्हणजेच एकंदरीत जर विचार केला तर पीएम किसानचा हप्ता तिकडून सोडला की इकडे दहा मिनिटांमध्ये सर्व ठिकाणी जमा होत असतो. मात्र या ठिकाणी आलेल्या महत्त्वाच्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून हे पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. मात्र आता अनुदानाची पण दहा हजार रुपये मंजूर केले आहेत, पीक विम्याचे मंजूर केले आहेत, नुकसान भरपाईचे मंजूर केले आहेत व ही रक्कम काय दोन हजार नाहीये, तर ही पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम दहा हजार, बारा हजार, तेरा हजार, अठरा हजार, कुणाला वीस हजार अशा प्रकारची आहे. त्यामुळे इकडे बघा पैसे वाटपाच्या यादीत आता पुढील तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे अकोट. आता अकोट येथील जर राहणारे असाल तर तुम्हाला आता कोणत्या क्षणी हे पैसे मिळणारच आहेत, काळजीच करू नका. तुम्हाला आता डायरेक्ट पीक विमा तर मिळेल, नुकसान भरपाईची मिळाली आहे, ज्यांना मिळाले नसतील त्यांना दहा हजार रुपयांचं अनुदान डायरेक्ट पोहोचवेल, बँक खात्यात डायरेक्ट डीबीटीतून पैसे सरकार देणार आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर यामार्फत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. यानंतरचा तालुका बालापूर. इकडे बघा बालापूरमधील प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, काळजी करण्याचं कारण नाहीये, डायरेक्ट आम्ही पैसे वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आता बालापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आपण म्हणू शकतो. त्यानंतर पातूर तालुका या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे आता जमा होणार आहेत, त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आता या पातूर तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत, तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्यातील शेतकरी बांधवांसाठी देखील आपण डायरेक्ट म्हणू शकतो. त्यानंतरचा तालुका तेल्हारा तालुका. तेल्हारा तालुक्यात देखील टोटल पैसे आता वाटप केले जाणार आहेत. तेल्हारा तालुक्याचं नाव पण यादीत सरकारने घेतलेलं असून पूर्ण रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होईल, कारण की ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी देखील बातमी आपण म्हणू शकतो. तर चला आता यादीमधील पुढील जिल्हे तालुके आपण बघण्याचं काम करूयात. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकरी मित्रांनो काळजी व चिंता तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही, आता डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, अजून कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी या ठिकाणी बघूयात, कारण आता कोणत्या क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईचे अठरा हजार तर दहा हजार रुपये अनुदानाचे आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण पुढील टप्पा सरकार आता डायरेक्ट सुरू करत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता लक्ष देऊन फक्त माहिती शेवटपर्यंत बघण्याचं काम करा.
तर या ठिकाणी बघा आता आलेल्या माहितीनुसार पुढचे जिल्हे तालुके पण आता जाहीर तर झालेलेच आहेत. त्यापूर्वी इकडे बघू शकता सरकारचं काय म्हणणं आहे. सरकारने आता स्पष्ट माहिती दिलेली असून इथे सांगितलं आहे की एका पण शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज पडणार नाही. तर चला आता या ठिकाणी बघा याद्या बघूयात म्हणून सांगितलं आहे व कोणतीही दोन कामे करायची आहेत ती पण आपण जाणून घेणार आहोत असं सांगितलं आहे. त्यानंतर हे पैसे कोणत्या जिल्ह्यात मिळणार ती देखील अपडेट आम्ही देत आहोत असं मुख्यमंत्री म्हणाले. व सरकारच्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये तर देत आहोत. ते पैसे कशासाठी तर थोडाफार खर्च शेतीचा असतो, म्हणजेच की खत बियाण्यासाठी दोन तीन एकरावरील तरी खर्च खताचा वाचेल, यामुळे सरकार पीएम किसानचे पैसे देत आहे. व त्यानंतरचा पीक विम्याची रक्कम पीक विम्याचे सतरा हजार रुपये देण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांचं काही नुकसान झालेलं असेल मग पुन्हा पेरणी करण्यासाठी पैसे लागतात, मग पुढची पेरणी तरी शेतकऱ्यांची व्हावी त्या पैशावर, त्यामुळे सतरा हजार रुपये सरकार देत आहे. व नुकसान भरपाईचे पैसे का देत आहे तर नुकसान भरपाईचे पैसे म्हणजे जरी पेरणी केली तरी शेतकरी मित्रांना अजून पैशाची गरज लागते, कारण की एकरी जर नुकसान झालेलं बघितलं तर काहींचं तीस हजाराचं झालंय, पस्तीस हजाराचं झालंय, मग ते नुकसान काय सतरा हजारामध्ये मिटणार नाही, त्यामुळे आणखीन अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई सरकार त्यामध्ये टाकत आहे. मग आता एवढं टाकल्यानंतर तुम्ही म्हणाल अनुदानाचे सरकार पैसे का देत आहे, तर इकडे बघा त्याचं कारण म्हणजे अनुदानाचे शेतकऱ्यांना दहा हजार रुपये देण्यासाठी सरकारने निर्णय घेतलाय. तो म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला डायरेक्ट पन्नास हजार रुपये अशी मदत द्या, पन्नास हजार रुपये मदत एकरी द्या अशी मागणी होती. मग सरकारला तेवढी मदत काय देणं झाली नाही, त्यामुळे सरकारने सांगितलं की अजून रब्बीचे तरी वाढून आपण अजून दहा हजार रुपये देऊत, म्हणजे तीस एक हजार रुपये तरी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जाईल व शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मग सरकारने त्याचमुळे सर्वात मोठा निर्णय घेतला व शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी दिलेली आहे. तर चला यादी बघू. तर बघा आता पुढची यादी या ठिकाणी आलेली असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता हे जमा होणारच आहेत. तर कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे ती यादी आलेली आहे, कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतील ती माहिती आपण पाहत आहोत. तर इकडे बघा यामध्ये एकंदरीत जर विचार केला तर इथं सर्व काही सांगितलेलं आहे. इथे सांगितलं आहे की पुढील क्रमांकाचा तालुका आहे तो म्हणजे माळशी टाकळी. माळशी टाकळी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमवणार आहेत. त्यावरती सांगितलं आहे आता डायरेक्ट टोटल रक्कम खात्यावर ते डायरेक्ट टाकण्यात येणार असून तालुके जिल्हे आम्ही निवडले आहेत, सरकारचं म्हणणं आहे. आता तुम्हाला दोन कामे कोणती करायची आहेत इकडे बघा, फार्मर I D काढली नसेल तर काढून घ्या, बऱ्याच जणांनी काढली, काय अडचण नाही, मात्र ज्यांनी काढली नसेल त्यांच्यासाठी सूचना आहे. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, बँक खात्याशी संलग्न करा, जोडलेला असू द्या, म्हणजे काय अडचण राहणार नाही. हे झाली दोन कामे, पण दोनच नाही, अजून एक महत्त्वाचं आणि खूपच महत्त्वाचं काम म्हणजे ई केवायसीचं आहे. तर इकडे बघा जेवढं होईल तेवढं काही झालं तरी एकदा ई केवायसी मात्र करून घ्या, म्हणजे काय होईल, काय अडचण राहणार नाही. ई केवायसीची पण रक्कम डायरेक्ट तुम्हाला मिळून जाईल, कारण तसा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे घेण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आपण शेतकऱ्यांसाठी बोलू शकतो. ई केवायसी देखील सर्व शेतकरी बांधवांनी जेवढं होईल तेवढं आता करून घ्यावी, तसा निर्णय पण सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेला आहे, जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता कुणी काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, अजून राहिलेली माहिती पुढे देणार आहोत. धन्यवाद.